श्री स्वामी समर्थ फक्त जेवण झाल्यावर ताटात हात धुणे अशुभ की शुभ चला त्यामागे आपल्याला सांगितलं श्री स्वामी समर्थांनी काय काय अन्न देणाऱ्या परमेश्वराचे अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून वाढणाऱ्या अन्नपूर्णेचे आभार मानायला विसरू नका आपल्याकडे सोळा संस्कारामध्ये एक संस्कार आहे अन्नग्रह संस्कार हा संस्कार पाच सहा महिन्याच्या शिशुवर केला जातो तिथपासून पुढे आयुष्यभर या संस्काराचे पालन करत असतो नियम आणि शिस्त यांचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो म्हणून चुकीच्या सवयी निदर्शनास आल्यावर त्या लगेच काढून टाकल्या पाहिजे जसे की जेवण झाल्यावर ताटात हात बऱ्याच घरात जेवण झाल्यावर ताटात हात धुण्याची सवय असते ही सवय अत्यंत चुकीची आहे आणि त्याला कोणताही था शास्त्राधार नाही उलट तसे करणे फारच विचित्र वाटते एक वेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुवून टाकले त्यात शिस्त दिसून येईल परंतु ताटात हात धुणे हे शास्त्राला धरून नाही शास्त्रानुसार अशा चुकीच्या सवयीमुळे दारिद्र्य येऊ शकते अन्नातून आपल्या शरीराला ऊर्जा प्राप्त होते त्याअर्थी अन्न हे शक्तीचे रूप आहे म्हणून अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्ण असे म्हणतो आणि सकस भोजनाचे प्राप्त झालेल्या शक्तीचा सुयोग वापर करून माता लक्ष्मीलाही प्रसन्न करतो परंतु रिकाम्या ताटात खरकट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णेचा अपमान आहे त्यामुळे अन्नपूर्णेची अवकृपा होऊन माता लक्ष्मीचाही रोस आपण ओढून घेत असतो यासाठी ताटात पाणी टाकणे योग्य नाही मूळ शास्त्र आपल्याला काय सांगते ते जेवण हा यज्ञ आहे आणि अन्न ही त्यात टाकलेली आहुती आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर श्लोकात म्हणतो याचा अर्थ पोट भरावे म्हणून जेवत नाही तर शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून जेवतो आपल्या पोटात जो अग्नी आहे त्यात अग्नाची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर हा अग्नी शांत करण्यासाठी पळीवर पाणी हातात घेऊन आचमन करायचे असते आणि यज्ञाची पूर्तता झाली असे त्या मागे भावना असते तळ हातावर घेतलेले पाणी ईश्वराचे स्मरण करून प्राशन करायचे असते त्यामुळे त्या पाण्याला तीर्थरूप प्राप्त होते आणि हे अन्न ज्या भगवंताच्या कृपेमुळे मिळाले त्याच्या स्मरणाने यज्ञाची सांगता होते यासाठी शास्त्र जाणून घेऊन मागची कृती करणे इष्टच असते अन्यथा त्याचा उलट परिणाम भोगावा लागू शकतो जेवताना साधे सोपे नियम लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे जेवणापूर्वी आणि जेवण झाल्यावर देवाचे आभार माना गरज असेल तेवढेच अन्न घ्या ताटात अन्न वाया घालू नका आपल्या ताटाबाहेर अन्न गोळा करून कचऱ्यात न टाकता चिमण्या कावळ्यांना खायला घाला जेवताना आसन घेऊन बसा जमिनीवर थेट बसू नका शक्य असल्यास फसायला कापडी आसन आणि ताटाखाली पाठ किंवा चौरंग घ्यावा त्यामुळे ताटाभोवती बारीक जीव जीवाणू असल्यास ते ताटात प्रवेश करणार नाही जेवताना मांडे घालून बसा पलंगावर बसून जेवू नका व्रताने टेबल खुर्ची व तरुणांनी भारतीय बैठक घालून सहभोजन करा जेवताना अन्न सांडणार नाही याची काळजी घ्या आपले उष्टे कटकटे अन्न दुसऱ्या कोणाला उचलून न देता स्वतःच उचलून टाका चालत फिरत जेवू नका एका जागी बसून शांत चित्ताने जेवा जेवताना बोलू नका अप्रिय विषय काढू नका वाद घालू नका रडू नका आनंदाने जेवणाचा आस्वाद घ्या प्रत्येक घास चावून चावून खा सावकास वापर करण्याऐवजी हाताने जेवा त्यामुळे अन्न स्पर्श आणि अन्नरस याची जाणीव समृद्ध होते अन्न देणाऱ्या परमेश्वराचे अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून वाढणाऱ्या अन्नपूर्णेचे आभार मानायला कधीच विसरू नका